आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीला यशस्वी व्हायचं आहे, परंतु तुम्ही जर बघितलात तर काही बोटावर मोजण्या इतकीच लोक अशी आहेत की जी यशस्वी होताना आपणास दिसतात. तर या लोकांचं जे लोक अयशस्वी होतात त्या अपयशाची अनेक कारणे आहेत. ती अनेक कारणे जी आहेत त्यापैकी आपण या ठिकाणी एका महत्त्वाच्या कारणाचा उहापोह करणार आहोत व त्याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. ते कारण नेमकं कोणतं हे जाणून घेण्याचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी गजानन आणि Deshpande Academy या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट. मित्रांनो, आपल्याकडे बी एम सी एक्झामसाठी ई नोट्स उपलब्ध आहेत. यात तुम्हाला खालील चार विषयाच्या ई नोट्स भेटतील आणि तेही फक्त एकशे नव्याण्णव रुपयात. अधिक माहितीसाठी आपण अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर संपर्क करू शकता किंवा या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता.
मित्रांनो, काही असे या जगामध्ये असे व्यक्ती आहेत की ज्या लोकांनी आपल्या स्वतःभोवती एक अनुकूलतेचं असं वलय निर्माण केलेलं आहे, जे की वलय त्यांना म्हणजे कधीच ते वलय भेदून बाहेर जाण्याचा ते प्रयत्न करत नाहीत, किंबहुना त्यांना त्या वलयामध्ये राहण्यातच खूप आनंद वाटतो व बाहेर गेल्याच्या नंतर अनेक प्रॉब्लेम्सला फेस करावं लागणार, यामुळे ते त्या वलयातच राहतात. परंतु अशा लोकांचा सर्वात मोठा एक प्रॉब्लेम असा होतो की ते व्यक्ती बाहेरच्या जगाचा कुठलंही जास्तीत जास्त नॉलेज घेण्याचा प्रयत्न करत नाही. त्याच पद्धतीनं बाहेरच्या जगामध्ये काय चाललंय हे त्यांना कळत नसतं. समजा तुम्हाला जर एखाद्या ठिकाणी यशस्वी व्हायचं असेल, एखाद्या ठिकाणी तुम्हाला चांगलं यश मिळवायचं असेल तर तुम्हाला हे वलय भेदणं गरजेचं असतं आणि हे अनुकूलतेचं जे वलय आहे त्या वलयालाच आपण comfort zone म्हणतो. बऱ्याच लोकांना आपल्या comfort zone मध्येच राहण्याचा खूप असा म्हणजे अट्टहास असतो. त्यामुळे अशा लोकांचा प्रॉब्लेम सगळ्यात मोठा हा होतो की त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक अशा संधी निर्माण होतात, परंतु ते त्या संधींना मुकतात आणि त्यांच्या आयुष्याचं जे त्यांचं सोनं होणार असतं त्या गोष्टीलाही ते मोठ्या प्रमाणात मुकतात व आपलं जे आयुष्य आहे ते त्या पद्धतीनं साधं सिंपल आयुष्य जगण्याचा ते प्रयत्न करतात. मित्रांनो, comfort zone मधून तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल तर सर्वात पहिले तुम्हाला तुमच्या मनाची तयारी करणं गरजेचं आहे. तुम्हाला जर या जगामध्ये आल्यानंतर काही सिद्ध करून दाखवायचं असेल, आपलं नाणं कसं खणखणतंय हे दाखवायचं असेल, आपल्याला उत्तुंग भरारी घ्यायची असेल, उत्तुंग यश मिळवायचं असेल तर तुम्हाला comfort zone मधून बाहेर पडणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्ही comfort zone मध्ये असाल तर तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींमध्ये स्वतःचं जग त्यामध्ये बघत असतात आणि ह्या गोष्टी म्हणजेच आपलं संपूर्ण जग आहे असा तुमचा एक भास झालेला असतो व त्या पद्धतीनंच तुमच्या सगळ्या हालचाली असतात. परंतु जोपर्यंत तुम्ही या कम्फर्ट झोनच्या बाहेर येत नाही तोपर्यंत तुम्हाला जगाची व्याप्ती कळत नाही. जग हे एक ब्रह्मांड आहे, म्हणजे हे एक अतिशय विशाल आहे आणि त्या विशाल ब्रह्मांडामधला आपण एक छोटासा एक कण आहोत. ही जाणीव ज्यावेळी व्यक्ती कम्फर्ट झोनच्या बाहेर येतो त्यावेळेस त्याला होते. अनेक व्यक्ती असे आहेत की जे कम्फर्ट झोनमध्ये राहूनच आपलं जे काही आयुष्य आहे ते जगण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे अशा लोकांची जी स्वप्न आहेत ती स्वप्न अतिशय मर्यादित स्वरूपाची असतात. ती ते लोक कधीही मोठी स्वप्न बघत नाहीत, त्याच पद्धतीने मोठ्या स्वप्नांचा पाठलागही करत नाही. त्यांची स्वप्ने छोटी असतात, ते छोट्या छोट्या गोष्टींमध्ये समाधान मानणारे असतात व अल्पसंतुष्ट ते असे लोक असतात. बऱ्याच लोकांचा comfort zone मधून बाहेर न येण्याचा सर्वात अडचण असते सर्वात मोठी, ती म्हणजे त्या लोकांना comfort zone मधून बाहेर पडल्यानंतर बाहेर जे चॅलेंजेस आहेत, जी आव्हानं आहेत ती फेस करण्यासाठी त्या लोकांची मानसिक तयारी किंवा मानसिक कणखरपणा त्यांच्याकडे नसतो व त्या लोकांची तशी मानसिक तयारी झालेली नसते. अशा लोकांसाठी मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जर तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर पडाल आणि तुम्ही थोडा तरी प्रयत्न कराल या चॅलेंजेसला फेस करण्यासाठी तर तुम्हाला आयुष्यामध्ये तुम्ही भरपूर काही मिळवल्याचा तुम्हाला आनंद मिळणार. मित्रांनो, मला या ठिकाणी आणखी एक गोष्ट सांगायची आहे की कम्फर्ट झोनच्या बाहेर जेव्हा comfort zone मधून तुम्ही बाहेर पडाल त्यावेळी तुम्हाला संधी ह्या अतिशय अमाप आहेत. म्हणजे संधी ज्याला म्हणतो ज्याला आपण म्हणू शकतो की त्याला कुठलीही मर्यादा नाही, अशा अनेक संधी आहेत. परंतु सर्वात मोठा जो विषय आहे तो तुम्हाला अनेक खाच खळगे तुमच्या समोर असणार. मित्रांनो, बरेच लोक या खाच खळग्यांना घाबरत असतात, म्हणजे ते त्या गोष्टींना फेस करत नसतात किंवा यापूर्वी आयुष्यामध्ये त्यांनी त्या गोष्टी कधीच फेस केलेल्या नसतात. त्यामुळे त्यांना कम्फर्ट झोनच्या बाहेर येणं लवकर जमत नाही किंवा ते जाणून बुजून तसा कम्फर्ट झोनच्या बाहेर न येण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, तुम्ही comfort zone मधून बाहेर पडाल त्यावेळी तुम्ही हे जे खाच खळगे तुमच्या समोर जे काही चॅलेंजेस उभी राहणार त्यांचा सामना करण्यासाठी तुम्ही जो काही संघर्ष करणार आहात त्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या अतिशय कणखर होणार. त्याच पद्धतीनं मानसिकदृष्ट्या तुम्ही एवढे प्रबळ झालेले असणार की जगातली कुठलीही ताकद तुम्हाला हरवू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला मेंटली स्ट्रॉंग व्हायचं असेल व काहीतरी वेगळं करून दाखवायचं असेल या जगामध्ये तर तुम्ही कम्फर्ट झोनच्या बाहेर येणं अत्यंत गरजेचं आहे. सरते शेवटी मी सर्वांना हेच या ठिकाणी सांगू इच्छितो की जेही व्यक्ती माझा हा व्हिडिओ आता बघत असतील व आपल्या आपल्या कम्फर्ट झोनमध्ये असतील त्यांनी लवकरात लवकर त्या comfort zone मधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. कारण हे जग अतिशय विशाल आहे, हे जग खूप मोठं आहे. या जगामध्ये करण्यासारख्या अशा अनेक गोष्टी आहेत, त्या गोष्टी तुम्हाला करता येतील. त्याच पद्धतीनं हे विशाल जग एक्सप्लोर करण्याचा तुमच्याकडे फार मोठी संधी या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर कम्फर्ट झोनच्या बाहेर पडा आणि आपल्या जीवनाचा पुरेपूर आनंद घ्या. हसत राहा, आनंदी राहा. आणि सरते शेवटी असेच नवनवीन आणि प्रेरणादायी व्हिडिओ आपणास सर्वप्रथम हवे असतील तर आपण आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारी असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.